हे शाळेचे गुण दाखवतात. बऱ्याचशा शाळा आता सगळ्या कमर्शियलाइज झाल्या. म्हणजे मला असं वाटायचं की मुलांना पुण्या मुंबईत टाकलं तरच लय पुढं जात आहे, पण तुम्ही खरं सांगू का, तुम्ही इंटरनॅशनल शिक्षण इथं आणलं. म्हणजे जागतिक लेवलला काय, म्हणजे खरं सांगतो, मी जर पुण्या आता इथं जवळपास असतो ना, माझ्या मुलांना मी इथं टाकला असता. पण आता काय ते अंतर लय लांब आहे, अंतर लय लांब झालंय. पण तुम्ही सगळे फार लकी आहे की तुमचे मुलं इथं शाळेत आहेत. मला एक म्हणायचं की मी एवढ्या सगळ्या मुलांना पाहिलं, तुम्हाला चांगले मुलं भेटले तर तुम्ही चांगले मुलं घडवले. सागरजी, तुम्ही इतकी सुंदर शाळा बनवली. मला असं वाटायचं की कर्म भाऊ भाऊराव पाटील नंतरची पिढी संपली, सगळे लोक आता पॉलिटिकल लीडरच कडे संस्था आहेत, सगळे शिक्षण सम्राट झाले आणि शिक्षणाचं बाजारीकरण झालं असं मला वाटायचं. पण तुमच्यासारखे लोक ज्यांना मी आधुनिक कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतो, तर <clears throat> तुमच्यासारख्या लोकांमुळे जे की चोवीस तास शाळेत आहेत आणि राहायला इथे, म्हणजे इतकं डेडिकेशन तुम्ही दिले आणि त्याचेच फलित आहेत की तुमचे मुलं आज ऑस्ट्रेलियाला जात आहेत आणि ती मुलगी.
गेलं दोघं आत्ताशी निघालेत नाही का, म्हणजे औक्षण वगैरे झालं.